नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, अविरत, अखंड, अक्षय, कधी न संपणारे सुख, समृद्धी, वैभव लाभावा म्हणून साजरा केला जाणारा हा सण आणि त्याचे महत्त्व आणि महती सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजची ही कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ह्या कवितेचे शीर्षक आहे अक्षय तृतीया. संस्कृतीचा मान, उत्सवाचा सण, अक्षय तृतीयेला शुभारंभाचा मान, अक्षय तृतीयेला शुभारंभाचा मान. ह्याच शुभ मुहूर्तावर धर्तीवर आली गंगा स्वर्गातून, धर्तीवर आली गंगा स्वर्गातून. भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला वाचविले वस्त्रहरणातून, द्रौपदीला वाचविले वस्त्रहरणातून. अखंड अक्षय वस्त्रांची लीला रचून, वस्त्रांची लीला रचून. द्वारका नगरीत झाले सुदामाचे आगमन, मित्रप्रेमाचे झाले मंगलमिलन, मित्रप्रेमाचे झाले मंगलमिलन. भगवान श्रीकृष्णांनी दिले सुदामास भरभरून, सुदामास दिले भरभरून. तोच हा सोन्याचा दिन, तोच हा सोन्याचा दिन. खरेदीस असे छान, खरेदीस असे छान. पितृपूर्वजांचे उतरण्यास ऋण, पितृपूर्वजांचे उतरण्यास ऋण. करून दीप प्रज्वलन पूजन, केळी करा जलकलशाचे जोडीने पूजन, जोडीने पूजन. हळद कुंकू पुष्प अक्षदा वाहून, हळद कुंकू पुष्प अक्षदा वाहून. देवी देवतांसह पूर्वजांचे सहस्रनामस्मरण, देवी देवतांसह पूर्वजांचे सहस्रनामस्मरण. अक्षय तृतीयेला दानपुण्याचा बहुमान, अक्षय तृतीयेला दानपुण्याचा मान. पूजेची प्रसादान सांगता करून, पूजेची प्रसादाने सांगता करून. कुबेराची कृपा आणि पूर्वजांचे आशीर्वाद, कुबेराची कृपा आणि पूर्वजांचे आशीर्वाद देऊन जातात आपल्याला सुख शांती संपन्न, वैभवशाली, अक्षय आनंदमय जीवन. सुख शांती संपन्न, वैभवशाली, अक्षय आनंदमय जीवन.
अक्षय तृतीयाच्या आपल्याला ह्याच शुभेच्छा सुमन. अक्षय तृतीयाच्या ह्याच शुभेच्छा सुमन. संस्कृतीचा मान उत्सवाचा सण, संस्कृतीचा मान उत्सवाचा सण. अक्षय तृतीयाला शुभारंभाचा मान, अक्षय तृतीयाला शुभमुहूर्ताचा मान, अक्षय तृतीयाला शुभमुहूर्ताचा मान. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण ह्या चॅनलवर याच ठिकाणी नवीन कवितेत नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदात राहा, अक्षय सुखाचा आनंद घेत राहा. धन्यवाद.